आज आपण K F C fried chicken बनवणार आहोत. लहान मुलांना K F C fried chicken हे खूप आवडते. आज काहीतरी नवीन करावं म्हटलं. ह्याच्यासाठी मी अगोदरच एक पाच सहा चिकनचे पीस आहेत, साधारणतः हे पाव किलो चिकन असेल. हे मी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आहे. ते मी लिंबा लिंबू टाकून धुवून घेतले आहे, कारण लिंबामुळे याचा स्मेल हा व्यवस्थित आणि छान येतो. ह्याच्यामध्ये मी नंतर मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, थोडंसं लिंबू, दही, मिरची पावडर, काळं तिखट हे मिश्रण टाकलेलं आहे. आणि हे मॅरिनेशनसाठी मी एक चार ते पाच तास मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता K F C fried chicken बनवण्यासाठी काय लागणार आहे ते सांगते तुम्हाला. सर्वप्रथम मी हे टोस्ट जे आहे ना ते टोस्ट मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी मैदा लागणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर दोन चमचे लागणार आहे. एक काचेचा बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये मी हे जे टोस्ट आहे ना मी टोस्ट मिक्सरमधून बारीक केलेलं आहे. ह्याच्यासाठी साधारणतः मी तीन टोस्ट घेतले आहे आणि मिक्सरमधून ह्याची मी पेस्ट करून घेतली आहे. ही एका बाउलमध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यामध्ये दोन चमचे मैदा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा कॉर्न कॉर्नफ्लॉवर पावडर टाकायची आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे काय होतं, व्यवस्थित टेक्स्चर येतं आणि K F C fried chicken आहे ना ते क्रिस्पी आणि क्रंची होतं. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा मीठ ॲड करायचं आहे आणि आपण हे जे मिश्रण घेतलं आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. हे आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे K F C fried chicken जे बनवणार आहोत त्याचे पीस खूप क्रंची आणि क्रिस्पी होतात. लहान मुलांना खायला खूप आवडतात. आता आपण एक कढई घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. त्यामध्ये कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ऑइल ॲड करायचं आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. कढई तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे चिकनचे पीस आहेत ना ते त्या मिश्रणामध्ये टाकून आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
K F C बनवण्यासाठी आपण हे जे पीस आपण मॅरिनेशनसाठी ठेवले होते ते आपल्याला ह्या बाउलमध्ये जी मी तुम्हाला मगाशी सगळं साहित्य दाखवलं होतं त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, मैदा, मीठ आणि टोस्ट मिक्सरमधून बारीक काढून घेतले होते, त्याचे मी एकत्र मिश्रण इथे बनवलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे हे पीस जे आहेत ना ते पीसला हे मिश्रण चिकटलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला हे पीस व्यवस्थितपणे त्यात टाकून असं मिश्रण त्याला लावून घ्यायचं आहे. आता राहिलेले जे पीस आहेत ते पण आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून त्याला व्यवस्थितपणे कोटिंग करून घ्यायचे आहे. सगळ्या पिसाला आपल्याला व्यवस्थितपणे कोटिंग करून घ्यायचे आहे. सर्व पिसांना कोटिंग झाल्यानंतर ते पीस एका छोट्याशा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे कोटिंग केलेले पीस आहेत ना ते आपल्याला एका पाण्याच्या बाउलमध्ये टाकायचे आहेत आणि ते पुन्हा काढायचे आहेत. आणि आपण जे एकत्रपणे जे कोटिंगसाठी पीठ बनवलं आहे त्याच्यात अजून आपल्याला ते पुन्हा एकदा टाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, कोटिंग व्यवस्थित येते आणि क्रिस्पीनेस होण्यास मदत होते. अजून एकदा तुम्हाला एका पिसाला दाखवते. पाण्यात टाकायचं, दोन मिनटं ठेवाय, दोन मिनटं पण नाही, पाण्यात टाकायचं आणि पटकन काढायचं. आणि ते नंतर या कोटिंगमध्ये आपल्याला व्यवस्थितपणे कोटिंग करून घ्यायचं आहे. आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि तेल हे गरम होईपर्यंत आपण कढई ठेवून दिलेली आहे. आता तेल गरम झालं आहे, त्याचा अंदाज आल्यानंतर आपल्याला एक एक पीस जे आहेत ना तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडून द्यायचे आहेत. आपण आता फ्राय करण्यासाठी तेलामध्ये पीस सोडलेले आहेत आणि हे पीस एका साईडनं पूर्ण तळल्याशिवाय आपल्याला उलटे करता येणार नाहीत, कारण असं केलं तर काय होईल, पीस हे चिकटतात. पीस सोडल्यानंतर साधारणतः आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी वाढवावं लागणार आहे. आता दोन ते तीन मिनिटं आपल्याला गॅस असाच चालू ठेवायचा आहे. खालून पीस भाजले गेले की थोडासा कलर चेंज होतो. कलर चेंज झाला की आपल्याला हे पीस आहेत ते उलटे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कलर खूप चेंज झाला आहे. कलर चेंज झाल्याशिवाय ह्याची पलटी करायची नाही, कारण ते कढईला चिकटतात आणि आपण ह्या ह्याला पण आपण जे हे काढणार आहात ना चमचा वगैरे उलताना त्याला पण हे चिकटतात. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर खूप छान गोल्डन ब्राऊन आला आहे. आता हे पीस व्यवस्थितपणे तेलात तळून घेतले तळलेले आहेत. आता हे पीस आपल्याला एका छोट्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, पीस टाकल्यानंतर कसा क्रंची आवाज येतोय, खूप क्रंची झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपल्याला राहिलेले पीस जे आहेत ते आपल्याला अजून तेलामध्ये टाकून तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं के एफ सी चिकन बनवून तयार आहे आणि हे खूप क्रंची आणि क्रिस्पी झाले आहे. तुम्हाला मी एक पीस क्रंची करून दाखवते. खूप खूप मस्त असं स्ट्रेक्चर ह्या स्ट्रेक्चर ह्याला आलेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. हे बघा, खूप छान असं झालं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.